पोस्टल मतदानासाठी रविवारी नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात मतदान केंद्र उभारले असून पहिल्याच दिवशी एकशे नव्वद पोलीस मतदारांनी मतदान केले पुढील चार दिवस केंद्र सुरू राहणार रह असून जिल्ह्यातील अठ्ठावीस प्रशासकीय कार्यालयातील अत्यावश्यक सेवेत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मतदान करता येणार आहे अशी माहिती उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी दिली सोरेगाव येथील एसआरपीएफ कॅम्प केगाव येथील पोलीस ट्रेनिंग सेंटर तसेच शहर व ग्रामीण पोलीस विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी रविवारी मतदान केले अत्यावश्यक सेवेत पाचशे एकोणतीस मतदार असून त्यापैकी एकशे नव्वद जणांचे मतदान झाले आहे शंभर टक्के मतदान करून घेण्यासाठी पुढील चार दिवस मतदान केंद्र सुरू राहील पंच्याऐंशी प्लस मतदारांसाठी घरोघरी मतदार मतदान करून घेण्याचे काम सुरू आहे तेराशे अठरा पैकी आतापर्यंत बाराशे सोळा ज्येष्ठ मतदारांनी मतदान केले यासोबत एकशे बत्तीस दिव्यांग बांधवांपैकी एकशे बावीस दिव्यांगांनी घरी मतदान केले रविवारी बारा दिव्यांगांनी मतदान केले दिव्यांग ज्येष्ठ मतदार तसेच पोलीस मतदार असे एकूण पंधराशे अठ्ठावीस मतदारांनी आतापर्यंत मतदान केल्याचे जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आले आहे